एक सांगू का तुम्हाला, टेन्शन अजिबात घ्यायचं नाही. कोणासाठी किती काहीही करा, काही उपयोगात येत नाही. आयुष्य बिनधास्त जगायचे, कुणाचे वाईट करायचे नाही, कुणाचे वाईट चिंतायचे नाही, कुणाच्या मागे वाईट बोलायचे नाही. फक्त स्वतःशी प्रामाणिक राहून जगायचं. काही कमी पडत नाही आणि फरक तर अजिबात पडत नाही. कुणासाठी वाईट वाटून घ्यायचं नाही. लोकांची विविध रूपे असतात. सकाळी गोड बोलतात आणि रात्री कुणी काही डोक्यात भरवले की तोंड पाडून बसतात किंवा कुठल्या तरी लहान कारणासाठी नाराज होऊन बसून जातात. ज्याच्याशी तुमचा काही संबंध नाही, काही संबंध पण नसतो. आजकाल लोक देवावर पण नाराज होऊन जातात, तर तुम्ही कोण, आम्ही कोण, कोण आहात आम्ही आणि कोण आहात तुम्ही? कुणाच्या आयुष्यात डोकवायचे नाही बरं का, आणि कुणाविषयी मागे वाईट चर्चा करायची नाही. आले लक्षात? जिंदगी मस्तीत पण शिस्तीत जगायची. नेहमी हसत राहा, एकदम मस्तपैकी राहा. हा सुंदर जन्म पुन्हा येणार नाही, पुन्हा आपल्याला भेटणार नाही. आपल्या नशिबात काय आहे हे आपल्याला माहीत नाही, मग कशाला बरं कटकट करायची?